नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला, नवीन वर्षात नवीन ऊर्जेसह आपले उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करूया. नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक ध्यान अर्थात meditation द्वारे करूयात. सर्वप्रथम कुठल्याही एका ध्यानात्मक आसनात बसायचं आहे. शक्यतोवर पद्मासन. पद्मासन जमत नसेल तर साधी मांडी घातली तरीही चालेल. शवासनात सुद्धा हा अभ्यास तुम्ही करू शकता. हाताची ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा ताट, चेहरा प्रसन्न, मन शांत. आता डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. पायापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल सोडायचं आहे. शरीरावर कुठलाही ताण ठेवायचा नाही. शरीराच्या ज्या भागावर ताण जाणवत असेल त्या ठिकाणी मनाने जायचं आहे व तिथले स्नायू शिथिल सोडायचे आहेत. संपूर्ण शरीर शिथिल, मन शांत. आता आपले लक्ष आपल्या श्वसनावर केंद्रित करायचं आहे. श्वास येतो आहे, श्वास जातो आहे. संथ श्वसन सुरू आहे. आपल्या श्वासासोबत एकरूप होण्याचा प्रयत्न करा. एक दीर्घ श्वास घ्या, एक दीर्घ श्वास सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, एक दीर्घ श्वास सोडा. आपल्या श्वसनाकडे साक्षी भावाने पाहायचं आहे. प्रत्येक श्वासासोबत आपला शारीरिक व मानसिक थकवा दूर होत आहे अशी कल्पना करायची आहे. संथ श्वसन, संथ श्वसन, संथ श्वसन. संपूर्ण शरीर आता शिथिल झालेलं आहे. मन शांत झालेलं आहे. आता या स्थितीत एक संकल्प पूर्ण श्रद्धापूर्वक करायचा आहे. आपल्या मनात म्हणायचं आहे, मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. माझ्या आयुष्यावर माझे नियंत्रण आहे. मी आनंदी, निरोगी, धनधान्याने समृद्ध आणि बुद्धिमान आहे. माझे भविष्य उज्ज्वल आहे. मी माझी ध्येय आणि स्वप्न साध्य करण्यास सक्षम आहे.
पुन्हा एकदा हा संकल्प मनात म्हणायचा आहे. मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. माझ्या आयुष्यावर माझा नियंत्रण आहे. मी आनंदी, निरोगी, धनधान्याने समृद्ध आणि बुद्धिमान आहे. माझे भविष्य उज्ज्वल आहे. मी माझी ध्येय आणि स्वप्ने साध्य करण्यास सक्षम आहे. परत एकदा हा संकल्प आपल्या मनात म्हणायचा आहे. संथ श्वसन, संथ श्वसन. खूप सकारात्मक व शांत वाटत आहे. आता मी जे काही सांगेल ते व्हिज्युअलाइज करायचं आहे. आपल्या बंद डोळ्यांसमोर ते चित्र साकारायचं आहे. तुम्ही तुमच्या खोलीत बसला आहात. तुमच्यासमोर लाल रंगाच्या दोन डायऱ्या एकावर एक ठेवलेल्या आहेत. वर ठेवलेली डायरी हातात घ्यायची आहे. डायरीचं पहिलं पान उघडायचं आहे. निळ्या रंगाच्या पेनाने त्यावर सुअक्षरात तुमचे नाव लिहिलेलं आहे. त्याखाली वर्ष लिहिलेलं आहे 2024. 2024 मधील पूर्ण लेखाजोखा या डायरीत लिहिलेला आहे. वर्षभरात घडलेले चांगले, वाईट, आवश्यक, अनावश्यक सर्व प्रसंग ह्यात टिपलेले आहेत. आता तुम्हाला एक काम करायचं आहे. वर्षभरात तुमच्या आयुष्यातील सर्वात आनंददायी दिवस आठवायचा आहे आणि ते पान उघडायचं आहे. तो क्षण पुन्हा अनुभवायचा आहे. हा दिवस म्हणजे आनंददायी, प्रोत्साहित करणारा, प्रगतीकडे नेणारा, सर्वांकडून कौतुकाचा वर्षाव करून घेणारा. खूप प्रसन्न वाटत आहे. स्वतःचा अभिमान वाटतो आहे. तो दिवस आठवून आजही तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. आता स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या या आनंदासाठी जबाबदार कोण आहे?
उत्तर आहे तुम्हीच. हो, तुम्हीच. तुम्हीच तुमच्या आयुष्याचे शिल्पकार. तुम्ही ठरवले, मेहनत घेतली, म्हणून हा क्षण तुम्ही जगताय. हा आनंद असाच आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये साठवून ठेवायचा आहे. या डायरीत काही पानं अशी पण आहेत जी तुम्हाला नको वाटतात, जे घडले नसते तर बरं झालं असतं, काही व्यसने आता नको वाटतात, काही प्रतिक्रिया दिल्या नसत्या तर बरं झालं असतं असं तुम्हाला वाटतं. म्हणून त्या आता इथेच सोडून द्यायच्या आहेत. त्या पानावर क्रॉस मारायचा आहे. परंतु त्या घटनांमुळे तुम्हाला जे काही शिकायला मिळालं आहे, ज्यामुळे ते आता पुन्हा कधीच घडणार नाही, ती शिकवण कायम लक्षात ठेवायची आहे. संपूर्ण डायरी एकदा चाळायची आहे. चांगल्या आठवणी सोबत ठेवायच्या आहेत. वर्षभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आता ही डायरी खाली ठेवायची आहे. दुसरी डायरी उचलायची आहे. डायरीचे पहिले पान उघडायचं आहे. पूर्ण पान कोरे आहे. त्यावर निळ्या पेनने सुअक्षरात तुमचे नाव लिहायचे आहे. पुढचे पान उघडायचं आहे. नवीन वर्ष 2025 मध्ये तुमचे स्वागत असे त्या पानावर लिहिलं आहे. आता पुढचं पान उघडायचं आहे. त्यावर काहीतरी लिहिलेलं आहे, ते वाचायचं आहे. 2025 हे वर्ष तुमचे आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. हे वर्ष मॅजिकल आहे आणि ही डायरी जादुई आहे. या डायरीत तुम्ही जे काही लिहिणार आयुष्यात तसेच घडणार आहे.
दिवसातला प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, पूर्ण वर्ष तुमचं आहे. तुम्हाला हवं तसं आयुष्य घडवण्याची ताकद तुमच्यात आहे. आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या किंवा वाईट घटनेला जबाबदार आपणच आहोत. जर दुसरं कोणी जबाबदार आहे असे वाटत असेल तर थोडं थांबण्याची गरज आहे. याचा अर्थ तुम्ही तुमच्या आनंदाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्या कोणाच्या तरी हातात दिलेला आहे. ते स्वतःकडे घ्यायचं आहे. तुमच्या आयुष्याला घडवण्याचा अधिकार फक्त तुम्हाला आहे. सुवर्ण संधी तुमच्याकडे आलेली आहे. आता डायरीचं पुढचं पान उघडा. संपूर्ण पान कोरं आहे. आता त्यावर आजची तारीख टाका. हे पान आता तुम्हाला लिहायचं आहे. तुमची दिनचर्या, नवीन संकल्प, नवीन ऊर्जा, नवीन नाती, पारिवारिक सुख, चांगले आरोग्य, प्रमोशन, धन, संपत्ती, जे हवं ते लिहायचं आहे. आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात ते पण लिहायचं आहे. आता काही वेळासाठी कुठल्याही सूचना येणार नाही. तुम्ही लिहायला सुरुवात करायची आहे. तुम्ही जे काही लिहिलं आहे तसंच घडणार आहे यावर विश्वास ठेवायचा आहे. असंच रोज एक पान लिहायचं आहे. छान वाटत आहे ना? आत्मविश्वास वाढला आहे.
आता आपलं लक्ष श्वसनावर केंद्रित करायचं आहे. संथ श्वसन सुरू आहे. आता पुन्हा एकदा सुरुवातीला केलेला संकल्प आठवायचा आहे व तो संकल्प आपल्या मनात म्हणायचा आहे. मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. माझ्या आयुष्यावर माझे नियंत्रण आहे. मी आनंदी, निरोगी, धनधान्याने समृद्ध आणि बुद्धिमान आहे. माझे भविष्य उज्ज्वल आहे. मी माझी ध्येय आणि स्वप्न साध्य करण्यास सक्षम आहे. पुन्हा एकदा हा संकल्प मनात म्हणायचा आहे. मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. माझ्या आयुष्यावर माझे नियंत्रण आहे. मी आनंदी, निरोगी, धनधान्याने समृद्ध आणि बुद्धिमान आहे. माझं भविष्य उज्ज्वल आहे. मी माझे ध्येय आणि स्वप्न साध्य करण्यास सक्षम आहे. परत एकदा हा संकल्प मनात म्हणायचा आहे. श्रद्धापूर्वक केलेला हा संकल्प निश्चित पूर्ण होणार आहे. आता परत एकदा लक्ष श्वसनावर केंद्रित करायचं आहे. प्रत्येक श्वास नवीन ऊर्जा घेऊन येत आहे. त्या ऊर्जेची जाणीव करून घ्यायची आहे. संथ श्वसन. आता आपण हा अभ्यास संपवणार आहोत. सावकाश आपल्या शरीराची जाणीव करून घ्यायची आहे. बाहेरून येणाऱ्या आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. आता खोलीत येत असलेल्या आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या खोलीत असणाऱ्या प्रकाशाची जाणीव करत सावकाश आपले डोळे उघडायचे आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे व आरोग्याचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.